नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकावरती पहिली फवारणी कोणती करायला पाहिजे याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजेच हरभरा पिकामध्ये येणारी मर रोगाची समस्या, मर रोगाचं नियंत्रण कसं करायचं. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये हरभरा पिकामध्ये जी काही शेंडे खाणारी अळी आहे तर या अळीच्या नियंत्रणासाठी कोणती कीटकनाशकं आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. त्यासोबत सुरुवातीच्याच काळामध्ये हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त ब्रांचेसचा विकास होणं आपल्याला तिथं गरजेचं आहे. म्हणजे जास्तीत जास्त फुटवे हरभरा पिकामध्ये जर निघाले तर एकंदरीत आपलं जे काही उत्पादन आहे हरभरा पिकाचं ते आपल्याला तिथं वाढल्याचं पाहायला मिळेल. तर एकंदरीत फवारणी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये तुमचं अळीचं पण नियंत्रण होणार आहे, शिवाय जास्तीत जास्त फुटवे तुमच्या हरभरा पिकामध्ये निघतील आणि शेतकरी मित्रांनो मर रोगाची जी काही समस्या आहे तर त्या मर रोगाचं पण बऱ्यापैकी तिथं नियंत्रण होणार आहे. फवारणी थोडीशी महाग जाईल शेतकरी मित्रांनो, परंतु जबरदस्त रिझल्ट या फवारणीचे तुम्हाला येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये हरभरा पिकामध्ये जी समस्या असते ती म्हणजेच मर रोगाची समस्या. मर रोगामुळे हरभरा पिकामध्ये बरंच नुकसान शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी होत असतं. तर या मर रोगाच्या नियंत्रणासाठी एकंदरीत तीन चार बुरशीनाशकं मी तुम्हाला सांगतो, त्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक तुम्हाला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही थिओफेनेट मिथाईल घटक असलेलं रोको या बुरशीनाशकाचा प्रति वीस लिटरसाठी तीस ग्रॅम प्रमाणे फवारणीत वापर हा करू शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो, mancozeb plus metalaxyl, metalaxyl plus mancozeb या संयुक्त बुरशीनाशकाचा सुद्धा प्रति वीस लिटरसाठी तुम्ही तीस ग्रॅम प्रमाणे वापर करू शकता. किंवा ब्लू कॉपर आहे शेतकरी मित्रांनो, ब्लू कॉपरचा सुद्धा तुम्ही फवारणीत वापर करू शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचं जे काही एलिएट फोसेटिल ॲल्युमिनियम हा घटक असलेलं एलिएट या बुरशीनाशकाचा सुद्धा प्रति वीस लिटरसाठी तुम्ही पंचवीस ते तीस ग्रॅम प्रमाणे तिथं वापर हा करू शकता. तर हे जे काही तीन चार बुरशीनाशकं मी तुम्हाला सांगितली याच्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक तुम्हाला फवारणीत घ्यायचं आहे मर रोगाच्या चांगल्या नियंत्रणासाठी. त्यानंतर हरभरा पिकामध्ये सुरुवातीच्या काळात शेंडे खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होतो. हिरव्या कलरची जी अळी असते शेतकरी मित्रांनो, तर या अळीमुळे जर हिचा प्रादुर्भाव जास्त झाला तर हरभरा पिकाची ती वाढ त्या ठिकाणी होऊ देत नाही, म्हणजे बिलकुल त्या ठिकाणी शेंडे आणि पानं ही अळी भुईसपाट करत असते. तर या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक चांगलं कीटकनाशक फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. तर एक तीन चार कीटकनाशकं सांगतो, त्यापैकी कोणतंही एक कीटकनाशक तुम्हाला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, मिसाईल ज्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झॉइट हा घटक मिळतो, हे कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता प्रति वीस लिटरसाठी दहा ते बारा ग्रॅम. किंवा मग शेतकरी मित्रांनो, प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा घटक असलेलं ॲग्रीव्हेंचरचं सायपरमेन हे कीटकनाशक सुद्धा तुम्ही घेऊ शकता. प्रति वीस लिटरसाठी तीस एम एल प्रमाणाचं प्रमाण घ्यायचं आहे.
किंवा मग शेतकरी मित्रांनो, सगळ्यात स्वस्त जर आपण बघितलं तर घरडा कंपनीचं हमला पाचशे पन्नास ही या कीटकनाशकाचा, ज्यामध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमिथ्रिन हा घटक आहे, तर याचा सुद्धा तुम्ही फवारणीत वापर करू शकता वीस लिटरसाठी तीस एम एल. तर यापैकी कोणतंही एक कीटकनाशक तुम्हाला फवारणीत घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जसं मी सांगितलं की सुरुवातीच्या काळामध्ये हरभरा पिकामध्ये जे काही ब्रांचेस आहे म्हणजेच शाखीय विकास हरभरा पिकाचा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त फुटवे जर हरभरा पिकामध्ये त्या ठिकाणी निघाले तर आपल्याला एकंदरीत जे काही होणारं उत्पादन आहे त्यामध्ये नक्कीच वाढ त्या ठिकाणी होते शेतकरी मित्रांनो. तर हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी एक टॉनिक फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर टॉनिकमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही जे काही वरद कंपनीचं चमत्कार येतं या टॉनिकचा तुम्ही वीस लिटरसाठी पाच ते सहा एम एल प्रमाणे वापर करू शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो पी आय कंपनीचं बायोव्हिटा एक्स या टॉनिकचा प्रति वीस लिटरसाठी तीस ते पस्तीस एम एल प्रमाणे त्या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो तुम्ही बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा सुद्धा प्रति वीस लिटरसाठी शंभर ग्राम प्रमाणे फवारणीमध्ये वापर करू शकता. तर अशाप्रमाणे तुम्ही एकंदरीत जर ही फवारणी केली ज्यामध्ये मर रोगाची समस्या तुम्हाला नियंत्रणात येईल, त्यासोबत शेंडे खाणारी अळीसुद्धा त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये येईल आणि तुमच्या हरभरा पिकाची जी काही सुरुवातीच्या काळामध्ये होणारी शाखीय वाढ आहे तर ती पण त्या ठिकाणी चांगली होईल. तर शेतकरी मित्रांनो, ही एक फवारणी मी तुम्हाला सुचवली, नक्कीच त्या ठिकाणी ह्या फवारणीमुळे तुमचा चांगला फायदा होईल. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपमध्ये जेवढे काही ग्रुप आहे अशा ग्रुपपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.